अ, आप्पांविषयी बोलताना एक गाणं तुमच्या सगळ्यांचा परिचय असं असेल. देवानंदचं एक अ, पिक्चरमधलं गाणं होतं, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को हर फिक्र को धुए में उडाता चला गया. एका वाक्यात जर सांगायचं असेल ना, तर आप्पांचं जीवन हे असं आहे असं मला वाटतं. आप्पांचा माझा परिचय गेले पंचावन्न वर्षाचा आहे. माझं वय साठ आहे. पंचावन्न वर्षाचा गेला पर परवा परिचय आहे. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की पाच वर्षाचा असल्यापासून मी आप्पांबरोबर आहे. कसं आहे तर आमचे गुरुजी राजाभाऊ गुरुजी यांच्याकडे आम्ही अ, अगदी पहिलीपासूनच आमचं क्लास शिकवणी असायची. ती गुरु गुरुकुल असायचं ते, त्याला आज शिकवणी किंवा क्लास म्हणणं चुकीचं ठरेल, गुरुकुल असायचं ते. आणि त्या गुरुकुलाच्या माध्यमातून आप्पांशी हा परिचय झाला आणि अ, तिथून तो वाढत वाढत गेला. नंतर क्रिकेटवर आला. जसं जसं आम्ही मोठे होत गेलो तसे क्रिकेट खेळायला लागलो. आप्पांची बॉलिंग पण चांगली होती. क्रिकेटचा कोणी उल्लेख फारसा केला नाही, पण आप्पा एक चांगले क्रिकेटपटू पण होते. अ, आणि मग हळूहळू महामंडळात ही एंट्री आली आणि सर्व आमचं जगच बदललं. आज सोहळा जरी आप्पांचा असला तरी मला असं वाटतं हा सोहळा हा या दोघांचाही आहे. आमच्यासाठी हा सोहळा दोघांचाही आहे, कारण आम्ही आप्पांशी जरी जवळ असलो, कनेक्ट झालो, तरी ते कनेक्शन कनेक्ट झालो ते वहिनींमुळे कनेक्ट झालेलो आहोत. कळलं की नाही? त्यामुळे वहिनींचा अ, त्यामागे फार मोठा वाटा आहे. आपण असं म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते असं आपण लि ऐकलेलं असतं, लिहिलेलं असतं अनेकांनी, पण आम्ही ते प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. वहिनींची साथ, महामंडळातनं वहिनींची आम्हाला साथ मिळालेली, आप्पांना मिळालेली साथ, त्यांचा त्याग हा असा शब्दात किंवा बोलून नाही व्यक्त होणार. तो तो प्रत्यक्ष पाहावा लागतो, प्रत्यक्ष अनुभवावा लागतो. आणि ही आम्ही आम्ही म्हणजे आमच्या टीमने, जसं तृप्तीने सांगितलं, आमच्या टीमने हे खूप जवळून आम्ही अनुभवलेलं आहे. अं, आप्पांबरोबर महामंडळात सुद्धा काम करण्याचा योग आम्हाला मिळालेला आहे. आप्पांचं कारकिर्दीत एक दोन कार्यक्रम झाले, ते म्हणजे एक किलबिल शिबिर. आज किलबिल शिबिर नवीन लोकांना कदाचित ते माहिती नसेल, पण आपण म्हणतो ना की महामंडळ चुलीपर्यंत पोचलं, असं आमचे जगदीश भाऊ नेहमी म्हणतात, महामंडळ सहलीच्या माध्यमातून चुलीपर्यंत पोचलं. पण भाऊ मी आता त्यात थोडंसं ॲड करतो, किलबिलमुळे महामंडळ अगदी घराघरात पोचलं, म्हणजे आपली लहान लहान मुलं घराघरात पोचली. हा किलबिल शिबिर इतकं जवळून बघितलं आणि हा किलबिल शिबिराचा कार्यक्रम हा आप्पांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत सुरू झाला होता. आणि दुसरी दुसरं त्याच कारकिर्दीत सुरू झालेला कार्यक्रम म्हणजे कार्यशाळा. आजही ती कार्यशाळा चालू आहे. ह्या दोन महत्त्वाचे कार्यक्रम हे आप्पांच्या कारकिर्दीत सुरू झालेले होते. अ, सगळ्यांनी थोड्या थोड्या आठवणी सांगितल्या, मी पण एक छोटीशी आठवण सांगतो. अ, एकोणीसशे शहाण्णव साली अ, पिकनिक हा महामंडळाचा गाभा असायचा, पण शहाण्णव साली थोडासा काही कारणामुळे पिकनिक जात नव्हती आणि पिकनिक कोणाच काढायला तयार नव्हतं की मग जायचं तर नव्हतं. तर मग आता नंदूला सांगितलं मी, नंदू म्हटलं पिकनिकला तर जायला पाहिजे, म्हणून आम्ही पिकनिक काढायचं ठरवलं आणि थेट कुठे काढलं तर केरळला झालं होतं. केरळला म्हणजे आता आतापर्यंत पिकनिक या साधारणपणे जवळपास असायच्या आणि केरळ पिकनिक आम्ही ठरवली. अतिशय उत्साह मिळाला. अठ्ठावीसशे रुपयात पिकनिक काढली आणि बहात्तर लोक एकदम आले. जिकडे तीस पस्तीस लोक यायचे तिकडे बहात्तर लोक आले. आमचा उत्साह खूप वाढला. आम्हाला रेल्वेने जायचं होतं, बस न्यायच्या नव्हत्या आम्हाला त्यावेळेला, बसने जाय शक्यतो जायचे. आणि गेल्यानंतर काय झालं, आम्हाला जायची तिकीटं मिळाली. म्हणजे अभिमन्यूसारखी आमची परिस्थिती झाली. अभिमन्यूला चक्रव्यूहात कसं जायचं ते माहिती होतं, तशी आम्हाला कन्फर्म तिकीटं मिळाली आणि आम्ही केरळला पोचलो, पण तिथून यायची तिकीटं आम्हाला मिळाली नाही. आणि मग मात्र आमची गोची म्हणतात ज्या शब्दात, तर गोची अशी झाली आणि तिकडे आप्पांनी आम्हाला खूप आधार दिला. आणि मग आप्पांनी तिथून कसं आणलं आम्हाला त्या बहात्तर लोकांना, हे निश्चितपणे एक मोठी गोष्ट होती. म्हणजे केरळपासून मँगलोर, मँगलोरपासून गोवा आणि गोव्यापासून वसई, अशा करत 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 आम्ही बहात्तर लोक हे शेवटी वसईला पोचलो. आणि ह्याच्यामध्ये आप्पांची खूप एक मोठी भूमिका होती असं मला वाटतं. आप्पा आणि वहिनी, वेळ कमी आहे, मला माहिती आहे सगळ्याशी बोलायचं झालं तर बडबडून बडबडून भरपूर बोलता येईल, पण तुम्हाला दोघांनाही या अमृत महोत्सवी, हा अमृत महोत्सव फक्त आप्पांचा नाही आहे, वहिनींचा पण आहे आमच्या, आणि या अमृत महोत्सवी आम्ही तुम्हाला दोघांना शुभेच्छा देतो. आणि जसं Yadnita म्हणाली, शतायुषी व्हा आणि शतायुषीच्या कार्यक्रमाला सुद्धा आम्हाला सगळ्यांना अशाच पद्धतीनं बोलवा आणि सर्वांतर्फे मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.